राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक 8 ऑगस्ट 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राष्ट्रवादीच्या उमेदवारांची पहिली यादी 20 तारखेला जाहीर होणार. 10 जागा आगाऊ मिळण्याचे संकेत. भाई मुक्तेश्वर धोंडगे यांचा निर्धार पक्का. आमदार धोंडगे, चिखलीकर, रोहिदास चव्हाण यांचे पेलणार आव्हान. अशोक चव्हाण यांच्या पाठिंब्यासाठी सर्वच दावेदारांची रस्सीखेच. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर दिगंबर लाभसेटवार यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते सक्रिय होणार. आज देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत स्वगृही परतण्याचे संकेत. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न बनला गंभीर, प्रशासनाकडून हालचाली शून्य. आजपासून महसूल कर्मचारी परतणार कामावर. महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात शासनाचा सकारात्मक प्रतिसाद. आता बातमीपत्र विस्ताराने. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी आणि शरद पवार यांची बैठक संपन्न झाल्यानंतर आता काँग्रेस राष्ट्रवादीतील आघाडी संदर्भात चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादीने जागा वाटपाची पहिली यादी 20 ऑगस्ट रोजी जाहीर करणार असल्याचे म्हटले आहे. मागच्या विधानसभेला राष्ट्रवादीने 117 जागा लढवल्या होत्या. यावेळेस राष्ट्रवादीने आगाऊ जागांची मागणी केली असून 10 आगाऊ जागा मिळण्याचे संकेत देखील सूत्रांनी दिले आहेत. मराठवाड्यासह राज्यभरात नेहमीच चर्चेला राहिलेला लोहा कंधार मतदारसंघ यावेळी देखील चांगलाच चर्चेला आला आहे. येणाऱ्या विधानसभेला या मतदारसंघातून चौरंगी लढत होण्याची शक्यता असून महायुतीची ही जागा भाजपाच्या वाट्याला येऊन भाई मुक्तेश्वर धोंडगे हे महायुतीकडून आपली दावेदारी निश्चित मानत आहेत. त्याचबरोबर माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे देखील शिवसेनेच्या वाटेवर असून पक्षाने तिकीट न दिल्यास त्यांनी वेळ प्रसंगी अपक्ष निवडणूक लढविण्याचा इशारा देखील याआधीच दिला आहे. तर विद्यमान आमदार शंकरअण्णा धोंडगे हे देखील राष्ट्रवादीचे प्रबळ दावेदार आहेत. लोहा कंधार मतदारसंघात माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण हे ज्यांच्या पारड्यामध्ये आपले वजन टाकतील तोच उमेदवार आतापर्यंत निवडून आल्याची परंपरा आहे. त्यामुळे मनसेकडून दावेदार असलेल्या रोहिदास चव्हाण यांच्यासह मुक्तेश्वर धोंडगे व इतर दोन्ही आजी माजी आमदारांनी खासदार अशोकराव चव्हाण यांच्या पाठिंब्याची आवश्यकता मानली आहे. सध्याची राजकीय स्थिती पाहता येणाऱ्या काळात लोह्याच्या राजकारणाला चांगलाच रंग चढणार असल्याचे देखील निश्चित मानले जात आहे.
भाजपामध्ये 17 वर्षे सक्रिय राहिल्यानंतर देखील पक्षातील तत्कालीन नेतृत्वाने नेहमीच निवडणूक लढविण्यापासून दूर ठेवलेल्या शहरातील उद्योजक दिगंबर लाभशेटवार यांनी 5 वर्षापूर्वी भाजपापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला होता. आता पुन्हा लाभशेटवार हे आपल्या सहकार्यासोबत पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय होणार असल्याचे संकेत सूत्रांनी दिले आहेत. भाजपात उद्योग आघाडीमध्ये अनेक वर्षे काम करून देखील पक्षाने न्याय दिला नाही म्हणून लाभशेटवार यांनी राजकारण सोडले होते. परंतु सध्या महायुतीचे वारे असून आगामी मिळणारे सत्तेचे संकेत पाहता भाजपापासून दुरावलेले अनेक नेते पुन्हा एकदा पक्षात सक्रिय होणार असल्याचे दिसत आहे. दिगंबर लाभशेटवार हे देखील त्यातीलच एक असून प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये ते भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. यावर्षी तब्बल 1.5 महिना लांबलेला पाऊस अद्यापही समाधानकारक बरसलेला नाही. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. सध्या जिल्ह्यामध्ये कुठेच पाणीसाठे शिल्लक राहिले नसून नदीमध्ये देखील असलेला पाणीसाठा मृतावस्थेकडे झुकलेला आहे. काही दिवसापूर्वी नांदेड दौऱ्यावर आलेल्या विभागीय आयुक्तांनी दुष्काळ निवारणासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश स्थानिक प्रशासनाला दिले होते. मात्र जिल्हा प्रशासनाने अद्याप कोणतेच प्रयत्न केलेले नाहीत. जनावरांच्या चाऱ्याची पेंडी मात्र 20 रुपये खर्चून देखील मिळत नसल्याने.